धुळे येथील शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकड प्रकरणी आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचे गुन्हे दाखल करा, अशी मागणी जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. गोरंट्याल यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना आपल्या मागणीचे निवेदन सादर केले. त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. धुळे विश्रामगृह रोकड प्रकरणी ईडी पुढाकार घेऊन कारवाई करावी, अशी मागणी देखील यावेळी त्यांनी केलेली आहे. दरम्यान, किशोर पाटील हे अर्जुन खोतकरांचे वसुली करणारे पीए आहेत. त्यामुळे किशोर पाटील यांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे. तसेच अर्जुन खोतकर यांचे विधानसभेचे सदस्यत्व रद्द केले पाहिजे, अशी मागणी देखील कैलास गोरंट्याल यांनी केली आहे.
धुलिया येथे अंदाज कमिटीच्या नावाने 1.75 कोटी रुपये जे हस्तगत झाले, अनिल गोटे साहेबांचा आरोप होता की 15 कोटीचा हा मॅटर आहे, ते 5 कोटी त्या दिवशी होते, पण 1.75 कोटीच भेटले. यात अंदाज कमिटीत अर्जुन खोतकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक जे गव्हर्नमेंटचे असतात किशोर पाटील यांच्यावर हे आरोप झालेला आहे. आम्ही पण आरोप नाही, आम्ही अर्जुन खोतकर आणि किशोर पाटील याच्यावर गुन्हे दाखल केला पाहिजे, मनी लँड्रिंगचा गुन्हे दाखल केला पाहिजे, ईडीने त्यात इनिशिएट घेतला पाहिजे, एलसीबीने त्यात इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि अर्जुन खोतकर यांचा सदस्य रद्द केला पाहिजे. यासाठी आम्ही एक निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं. त्यात प्रमुख म्हणजे जे किशोर पाटील आहे, जे गव्हर्नमेंटचे अधिकारी आणि अर्जुन खोतकरचे पीए, जेव्हा जेव्हा अर्जुन खोतकर मंत्री असतो किंवा एखादी कमिटीचा अध्यक्ष असतो, तेव्हा हा पीए त्यांच्यासोबत असतो. हा पीए म्हणजे वसुली करणारा पीए. या वसुली करणाऱ्याने गेल्या कित्येक वर्षापासून खोतकरसोबत काम केलं आणि किती पैसे खोतकरला जमा करून दिलं, म्हणून त्याचे नार्को टेस्ट करा, ही आमची प्रमुख मागणी आज दिलेली आहे. 15 तारीख ते ज्या दिवस हा प्रकरण घडला त्या दिवसापासून जे सीडीआर असतात किशोर पाटीलचे आणि अर्जुन खोतकरचे, हे सीडीआर गव्हर्नमेंटने पब्लिकच्या समोर आणावे हे विनंती आम्ही केले. आणि ते धुल्यामध्ये जे सीसी कॅमेरे लावलेले आहे, जे 5-7 दिवस जे किशोर पाटील थांबलं, ते सीसी कॅमेऱ्याचे फुटेज पब्लिकमध्ये किंवा आम्हाला द्यावे, कारण या तपासमध्ये योग्य आम्हाला सहकार्य भेटेल आणि याची जर एसआयटीने इन्क्वायरी केली तर त्यालाही याची मदत होईल. आणि आमची विनंती आहे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपली प्रतिमा फार चांगली आहे, आपल्याबद्दल लोक चांगला मत व्यक्त करतात. आपण.